MdtV news वृत्ताची दखल. उपजिल्हा रुग्णालयात रात्रीच्या वेळी जाणाऱ्या रुग्णांचे अंधाऱ्या रस्त्यापासून मुक्तता. काही दिवसांपूर्वी MDTVने उपजिल्हा रुग्णालयात परिसरात रस्त्याचे अंधाराचे साम्राज्य असून रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना रुग्णालयापर्यंत जाताना संपूर्ण रस्ता अंधारातून जावे लागत होते. MDTVच्या वृत्ताची दखल घेत सदर रुग्णालय परिसरात पथदिवे दुरुस्त करून संपूर्ण परिसरात उजेड करण्यात आले आहे. त्यामुळे रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांकडून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. तळोदा उपजिल्हा रुग्णालय परिसरात अंधाराचे साम्राज्य. तळोदा शहरातील वैद्यकीय उपचार घेण्यासाठी उपजिल्हा रुग्णालय येथे नेहमी नागरिकांना जावे लागते. रात्री अपरात्री तळोदा तालुक्यातील विविध खेडेगावावरून अत्यावश्यक सेवेसाठी नागरिक रुग्णांना घेऊन रुग्णालय पावेतो येत असतात. परंतु रुग्णालय जवळ आल्यावर गेट पासून ते रुग्णालयापर्यंतचा सर्व पथदिवे लाईट बंद अवस्थेत आहे. त्यामुळे रुग्णालयापर्यंत पोहोचण्यासाठी संपूर्ण अंधार काळोख असतो. पायी जाणारा रस्ता व्यवस्थित दिसत नाही, कारण या परिसरात संपूर्ण विद्युत पथदिवे बंद आहेत व पूर्णतः अंधार आहे. पावसाळ्याचे दिवस असताना त्यामुळे खाली चिखल व खड्डे, सर्वत्र अंधार अशा खडतर रस्त्यावरून रुग्णांना व त्यांच्या नातेवाईकांना रुग्णालयात पावेतो प्रवास करावा लागतो, अशा आशयाचं वृत्त प्रकाशित केले होते.